तुम्हाला सांगतो, म्हणजे मी त्याला स्वतःहून बोललो. मी नंदीच्या गोटेमध्ये बसलो होतो जेव्हा त्या गाडीची माझी शरद जमली, ते आपल्याला स्वतः त्याही मला हरवून पण ते मला विचारायला आलं होतं.
हेल्मेट आणि त्यांचा इन्शुरन्स.
संघटनेने नियम एकदम एकदम ओके मध्ये काढले, म्हणजे एकदम चांगले काढले. कारण का त्याने इन्शुरन्स दिला, हेल्मेट दिले, पण काही ड्रायव्हर आहे तर पालन नाही केलं त्याचा. पण ते मला विचारायला जरा माझा या झाला, पण मी बोललो चला करू गाडी. केली गाडी तर मी त्याला दोन वेळ त्या कानामध्ये बोललो. ते सातारा गाडीवरती बसतात, सातारा गाडीवरती जेव्हा बसतात ना तेव्हा कासं डँगामध्ये कधीच घ्यायचं नाही. मी 2 ते 3 ड्रायव्हरांना सांगितलं, कारण का आपण जेव्हा बैल फाकतो ना तेव्हा डँगामध्ये आपण उभा राहतो, तो कासरा कधीही पायाला गुंतू शकतो.
वासराला बोलला तो.
वासराला मी स्वतः बोललो, कोणी पण गाडा मालक झाला काय करतो, गाडा मालक काय करणार, तो तुम्हाला दवाखान्यात देणार, तुम्हाला खर्च देणार, बाकीचं आपल्याला बघायला लागणार आहे ना आता.
बरोबर, जिंकायचे.
काय पण करून तुला शरद जिंकायचे. मी स्वतःहून बोललो, मी बैलांच्या नंदीमध्ये बसलोय तर मी त्याला स्वतःहून बोललो का आपल्याला शरद बाबा जिंकायचे काय. माझा तो विचार आला म्हणून मी काय बोललो, बाबा आपल्याला त्याला आपण आज काय पण करून हरवायचे फक्त, आवर मी बोललो बैलाला.
बरोबर आहे. मग जाऊन हरवल्यानंतर त्यांच्याशी बोलणं झालं का काही?
झालं झालं बोल ना, ते पण चांगली माणसं आहेत. त्या दिवशी त्यांचा जो मी बैल पळवतो सिद्धी करत होता, पक्ष पळवतो, सीझन मध्ये खेळ एकदम चांगला व्हावा, जो गेल्या वर्षी झाला असं मैदान व्हावा, चांगली व्हावा.
चांगली बाबा.
हा, गेल्या वर्षी एकदम चांगली झाली मैदाना, कुठं भांडण नाही काही नाही झालं एकदम.
आज जरी विरोधात गाडी झाली ना, आता उद्या सोबत लगेच पायऱ्यामध्ये पण पळाली गाडा मला.
मी पण स्वतःहून बैल मागितल्यात, भले मी त्यांना हरवलं किंवा त्याही मला हरवलं, मी स्वतःहून बैल मागितलेत.
अजून काही एक दोन गोष्टी सांग ना ड्रायव्हरांच्या हितासाठी तुझ्याकडून.
आपण मी तुम्हाला स्पष्ट बोलतो, तुम्हाला सांगतो, मी खोटा बोलत नाही. मी जे ड्रायव्हर ऐकते ना त्यांनाच सांगतो, बाकी जेव्हा नाहीच ना ऐकत मग त्यांना सांगून फायदा काय.
मित्रांनो, चिंचवलीचे खूप मोठे ड्रायव्हर अरुण ड्रायव्हर चिंचवली, खूप मोठा त्यांचा एक या क्षेत्रामध्ये योगदान असतं. आज गेले कित्येक वर्षे तुम्ही बघत असाल मुंबई बिंजोरची एक ओळख म्हणून त्यांची ओळख बनलेली आहे, त्यांचं नाव घेतलं जातं. मुंबईला कुठलाही मैदान असो अरुण ड्रायव्हर चिंचवली, कारण एक आवर्जून खूप साऱ्या गाडा मालकांच्या गाड्यांवर, म्हणजे प्रत्येकाच्याच गाडा मालकांच्या गाड्यांवर ते बसतात. आज विरोधात तर उद्या पायऱ्यात, असा हा खेळ चालला मुंबईला. तर त्यांच्या दावणीला आलेलो आहे, त्यांच्या दावणीला खूप चांगली वासरा घडतात दोन, त्यांची आपण माहिती करूया. चला आता भेटूया त्यांच्याशी, डायरेक्ट बोलूया आपण. अरुण दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज तुझ्या दावणीला आलो आहे. मला वाटतं मागच्या वर्षी ज्या सीझनला तुझ्या दावणीला आलो होतो त्यावेळेला मी या वासराची एक शूट घेतली होती आणि थोडीशी मुलाखत घेतली होती.
हो,
मला वाटतं खूप छोटा होता. आता आदत आहे का दुसरा आहे?
आदत आहे, आदत आहे.
आदतच आहे अजून, दोन्ही आदत आहे.
हा, दोन्ही पण आदत आहेत.
आणि आता दावणीला कुठली कुठली वासरं आहेत?
यो नंदी आहे आणि तो शिंगम आहे.
शिंगम.
हा, आणि दोन बैल आहेत आपली, सुंदर आणि शिंगम पण आहे.
आता ती कुठं आहेत?
ते आपल्या घरीच आहेत.
गाडीच आहेत ना?
हा, दोन्ही पण घरीच आहेत.
वासरं खूप छान दिसतात. काही नियोजन बियोजन करतं का ना वासरांचं?
नाही, नियोजन करतो तो वासरू पडला आपले ते शिरी दादा आहेत ना, त्यांच्या बैलात पडला होता, SIB ग्रुपच्या बैलामध्ये चांगली गाडी केली होती.
हा ना.
हा, आता आपली बोरीच्या वारीच्या मैदानात गाडी झाली होती.
आता कुठल्या मैदानाला झाली गाडी?
त्या बैलाचं नाव नाही आपल्याला माहिती, पण त्या बैलामध्ये टाकला होता बैल.
बरोबर आहे.
त्या दादा पैरा मी त्यांच्याकडून मागितला होता, दादाला मी फोन केला होता श्रीदाला का मला बैल पाहिजे.
पायरा कसा झाला मग?
दादा बोलला घे बोल तारून आणि पलव बोललो.
पण कसा पळाला वासरू?
वासरू चांगला पडला. त्या गाडी समोरची गाडी पण चांगलीच होती. त्या गाडीने आपल्या सुंदरला टाकला होता, पाटगाव फाटे ते हरला होता, पण त्या गाडीला आपल्या सोन्यानी टाकला आपल्या.
टाकला. बरोबर. आणि म्हणजे नियोजन कसं काय करतं आता? दोन वासरं आहेत, पायऱ्यांच्या खूप साऱ्या फोन येत असतील पायऱ्यांसाठी.
त्यासाठी त्याच्यासाठी फोन येतात, सोन्यासाठी फोन येतात, त्याच्यासाठी पण येतात. पण मी एका मैदानात कधी कधी एकच वासरू घेऊन जातो.
कारण मला वाटतं आता भरपूर जणांच्या दावणीला दोन दोन चार चार बैल आहेत, पण नियोजन मला वाटतं मैदानामध्ये एकच बैलाचा होतोय.
नाही, एकच एकच मैदान, कधी कधी दोन पण घेऊन जातो, कधी कधी आपली घरची गाडी पण पळतो. म्हणजे जास्त करून घरचीच गाडी पळवली मी.
हा ना. आणि जास्त करून तुझं शेड्यूल म्हणजे तुला गाड्यांपासून बसायला लागतं.
हा, पण माझी पोरं आहेत ना आपली म्हणजे जर पोरं असली तर मी दोन बैला घेऊन जातो, नाही तर मैदानामध्ये एकच बैल घेऊन जातो.
एकच बैल घेऊन जातो.
कारण का मला गाडी पळवायला लागतो ना, मी गाडी पळवतो, त्याच्यामुळे काय होतं, पोरं आपली असली तर दोन घेऊन जातो, नाही तर मग एकच बैल घेऊन जातो.
बरोबर. आता यांची खरेदीविषयी काय सांगशील?
खरेदी काही नाही, माझा मित्र आहे आपला माळशिरसचा, त्यांच्याकडून हा पहिला घेतला होता मी. त्याच्यानंतर तो घेतला, तो मी असा घेतला, माझा मित्र आहे नांदिवलीचा अविनाश डोने, मी त्यांना घेऊन दिला होता. तर त्याचा थोडा प्रॉब्लेम झाला, तेव्हा मला का अरुण मला नको, तू दुसऱ्या कोणाला देऊन टाक. तर मग मी काय केलं, मी स्वतःहून घेतला त्याला.
म्हणजे तुझ्या दावणीला तुम्ही ठेवला घेऊन आणि कुठेतरी आता तुम्ही सांगितले की आता खूप मोठी गाडी पण झाली त्या दिवशी, म्हणजे कुठेतरी भविष्य चांगलं आहे त्याचं.
हा, घेऊन ठेवला मी. भविष्य चांगलं म्हणजे त्यांनी मला चांगला माझा केला, म्हणजे असा की माझ्या मोठ्या वयाला माझा एवढा जीव आहे, तो नाही पडला तरी माझ्या तो घरीच राहणार आहे. पण त्याला त्या गाडीने हरवला होता, पण त्याला त्या गाडीने यांनी सोन्याने हरवला.
हरवला.
म्हणजे
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी बघा ते म्हणतात ना, प्रतिष्ठेचा ज्या वेळेला प्रश्न येईल त्यावेळेला आपला वासरू पण आपल्यासाठी इज्जत राखतो.
मी एक तुम्हाला सांगतो, म्हणजे मी त्याला स्वतःहून बोललो, मी नंदीच्या गोटेमध्ये बसलो होतो, जेव्हा त्या गाडीची माझी शरद जमली, ते आपल्या स्वतः त्याही मला हरवून पण ते मला विचारायला आलं होतं. सामनेची गाडी आपलीच होती, चांगली गाडी होती, म्हणजे आपल्या भावासारखीच माणसं आहेत ते पण.
बरोबर आहे.
पण ते मला विचारायला आला, जरा माझा या झाला, पण मी बोललो चला करू गाडी. केली गाडी, तर मी त्याला दोन वेळ त्या कानामध्ये बोललो, वासराला मी स्वतः बोललो का काय पण करून तुला शरद जिंकायचे.
म्हणजे याला वासराला बोलला तो. ते जिंकायचे.
मी स्वतःहून बोललो, मी बाहेरच्या नंदीमध्ये बसलोय, तर मी त्याला स्वतःहून बोललो का आपल्याला शरद बाबा जिंकायचे काय पण करून.
बरोबर आहे.
हा, का आपण मी स्वतः ड्रायव्हरगिरी करतो, आपण असं कोणाला हरवण्यासाठी नाही, पण काय माझा तो विचार आला म्हणून मी काय बोललो, बाबा आपल्याला त्याला आपण आज काय पण करून हरवायचे फक्त, आवर मी बोललो बैलाला.
बरोबर आहे. मग जाऊन हरवल्यानंतर त्यांच्याशी बोलणं झालं का काही?
झालं झालं बोल ना, ते पण चांगली माणसं आहेत. त्या दिवशी त्यांचा जो मी बैल पळवतो, सिद्धी करतो पक्ष पळवतो ना, त्यांचा त्यांचा पेरा होता त्या दिवशी, मी बोललो चांगला बैल पळतो.
आणि मला वाटतं कालांतरी आता तुम्ही त्यांना हरवलं, त्यांनी तुम्हाला हरवल्यात, म्हणजे आता येणाऱ्या भविष्यामध्ये सोबत पण पळू शकता तो.
हो, 100% 100% पळू शकतो. तो त्यांचा बैल पब्लिक चांगला पळतो, माझा बैल डाव्या रस्त्याने पण आतून चांगला पळतो.
बरोबर. आता त्या वासराची खरेदीविषयी आता तुम्ही सांगितलं की अविनाश दादांनी घेतला तर तो सांगितलं की मला नको तुला ठेव. मग
मग नाही, तो काय बोलला कारण आपल्या घरात तुला प्रॉब्लेम झाले, तू दोन दुसऱ्या कोणाला देऊन टाक. तर मी काय केलं, दुसऱ्या कोणाला द्यायपासून मी स्वतःहून घेतलेली वस्तू, मग मी काय केलं, मी स्वतःहून बैल घेतलो, घेऊन ठेवला म्हणजे घरी तो.
बरोबर. म्हणजे तुला कसं वाटलं की मला ठेवावा, काय काय वाटलं तुला असं?
हा, काय वाटलं माहितीये का, वासरू मला चांगला म्हणजे चांगला वाटला वासरू. मी तो त्याचा माझ्या एवढा विश्वास आहे, मी त्याला 3 ते 4 वासरं घेऊन दिली, पण तो असा कधी बोलला ना का हे महाग आहे ना काय आहे. त्याला मी बोललो का बाबा आपण वासरू पटले घ्यायचा, तो लगे घ्यायचा. पण या वासरामध्ये त्याचा थोडा घरामध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे तो काय बोलला, बाबा आपल्याला वासरू नको, तर मग मी स्वतःहून ठेवला वासरू.
बरोबर. आता दोन्ही मला वाटतं वासरं जातीवंत आहेत. कुठली जात आहे यांची सांग ना?
ही खिलार आहेत.
दोन्ही किलर आहेत ना?
हा, दोन्ही खिलार आहेत थोडा.
आणि सुंदर पण तुझ्या दावणीला मैसुरी आहे, मिक्सिंग आहे वाटतं, मिक्स आहे ना?
हा, मिक्स आहे तो, गावठी मध्ये मिक्सिंग आहे सुंदर.
मिक्सिंग आहे ना?
हा,
मैदानं आपली खूप चांगली चालली आहेत. आता बघतोय तू स्वतः ड्रायव्हिंग करतोय. मुंबईचे जे ड्रायव्हर आहेत त्यांना काय संदेश असेल? कारण खेळ मागची जी सीझन गेली ना, कुठेतरी तिचा खूप जास्त उल्लेख झाला की सीझन खूप चांगली गेली, यावर्षी कशी जावा, काय वाटतं?
नाही, या वर्षी पण ड्रायव्हर चांगलीच घालावा. काय मैदानामध्ये काय बोलून कोणाला काय फायदा नाही, प्रत्येक जण मालकच असतो, कोण या नसतो म्हणजे.
बरोबर आहे.
हा,
आता मी पण बघतो ना, प्रसिद्ध गाड्यांवर तू सुद्धा बसतो. आता खूप साऱ्या गाड्या मागं पण तुम्ही हाकललेल्या आहेत, आता पण पलवतो. पण जसं आता नवीन नवीन ड्रायव्हर येतात, जसं तुम्ही आता खूप मोठा अनुभव घेतला याच्यामध्ये, त्यांना काय देशील अनुभव?
मी दादा, मी बघा, मी पहिल्यापासून अनुभव घेतले, गाड्या पण खूप मोठ्या पळवल्या. मी ड्रायव्हर एक सांगतो, आपल्या भरोशाने गाडी पळवायची कोणाची पण, ज्या गाडीवर बसला माणूस ती स्वतःची म्हणून पळवायची गाडी.
बरोबर आहे,
हा, का असं नाही का ती गाडी समोरची आपली आहे, या गाडीवर बसणार काहीतरी करतात, ते नाही बरोबर वाटत.
बरोबर आहे. आणि आता दावणीला ही जी दोन वासरं घडतात तुझ्या, तर खूप मोठा एक मैदान पण आलेलं आहे, श्रीनाथ केसरी म्हणजे फॉर्च्युनरचा मैदान आले. मग आदतमध्ये काय पैऱ्या बिऱ्यांच्या मागण्या झाल्या का?
आदत मध्ये दोघा जणांच्या मागणी झाल्या होत्या त्याला दोघा जणांच्या मागण्या झाल्या होत्या. पण त्याचा काय आहे, जर तो घेऊन गेलो मैदानाला तर याला पण घेऊन जावं लागेल. त्याचा असं आहे का तो यो जर नसला तर तो 5 दिवस पण काही बैल खाणार नाही. त्याच्यामुळे जरा माझा हो नाही हो नाही होतो.
म्हणजे एकमेकाशी अटॅचमेंट खूप जास्त आहे त्यांची.
खूप जास्त आहे त्यांची. आता त्याला जर यो जर मैदानात नसला ना, त्याला मैदानात घेऊन गेलो ना, तो डोळ्यातून डायरेक्ट म्हणजे पाणी काढतो डायरेक्ट, अख्खा दिवस पाणी काढता राहणार बैल एकदम.
बरोबर बरोबर. आणि ती खरेदी किती झालेली त्यावेळेला, ज्या वेळेला अविनाश झाले?
बघा, मी कधी बैलाबद्दल खोटा बोलत नाही, मी जेवढ्याला घेतो तेवढ्याला सांगणार माणूस. मी त्याला घेऊन दिला होता 50,000 रुपयाला. त्या भावानी त्याला पैसे पण पाठवलं होतं. 50,000 रुपये घेतला तर 5,000 बायांना पाठवला. तर त्याच्यानंतर तो काय बोलला का भावा आपल्याला वासरू नको, जाऊ दे होत आपले 5,000 गेले तर. बोला ठीक आहे भावा, मी तुला 5 देतो आणि वासरू पैसे देऊन मी घेऊन येतो. मग तो मला भाड्या सकट पडला 55,000 पडला होता वासरू.
आणि आता किती दिवस तू त्याची देखरेख करतोस?
आता दसऱ्याला वर्षी झाला दादा त्याला, एकदम लहान होता, दसऱ्याला वर्षी झाला त्याला.
एक वर्ष झाला. पण आता मला वाटतं चांगली त्याची तब्येत वगैरे चांगली दिसते. म्हणजे मेहनत खूप घेतली आणि एकदम म्हणजे मनापासून मेहनत घेतली.
चांगली म्हणजे दादा तो आहे ना, तो आखा पावसाला गेला तो खायतच नाही जास्ती. तुम्ही बघा आता पण येऊन टाकले, तो खाणारच नाही जास्ती.
बरोबर आहे. आणि
पण माझा याच्यावर जीव जाम, याच्यावर दोन्ही बाजूने कडेने पलतो ना, दोन्ही बाजूनी कडेने पलतो. हा,
कडेनेच पलतोय.
आणि मला वाटतं जसं आता बघतो मी तुझ्याला गोंजरतोय, किती म्हणजे प्रेम एकमेकाशी होऊन जातोय बघा. आता तो पण तुमच्याकडे येतोय, पाठीमागून त्याला पण बघतोय की तो पण यायचा आहे.
तो पण येणार, तो पण येईल, लगेच येईल तो. तो खातो म्हणून काय माहिती काय, मी त्या घरी कधीच मारत नाही.
बरोबर.
घरी अजून बरोबर नाही, फक्त मैदानात गेलो ना तच म्हणजे गरम करायला केला तच, नाही तर असं घरी कधीच नाही मारलं त्याने.
बरोबर आहे. खेळाबद्दल काय दोन शब्द बोलशील? आता येणाऱ्या सीझनमध्ये कसा खेळ व्हावा?
नाही, येणाऱ्या सीझन मध्ये आता खेळ एकदम चांगला व्हावा, जो गेल्या वर्षी झाला असं मैदान व्हावा, चांगली व्हावा.
चांगली व्हावा.
हा, गेल्या वर्षी एकदम चांगली झाली मैदाना, कुठं भांडण नाही काही नाही झालं, एकदम व्यवस्थित.
बरोबर.
हा, तसं केलं बाबा.
आणि मागच्या वर्षी ना एक चांगलासा अतिउत्तम उदाहरण पाहायला मिळाला. आज जरी विरोधात गाडी झाली ना, तर उद्या सोबत लगेच पायऱ्यामध्ये पण पळाली गाडा मला.
मी पण स्वतःहून बैल मागितल्यात, भले मी त्यांना हरवलं किंवा त्याही मला हरवलं, मी स्वतःहून बैल मागितलेत का बाबा आपण एक पेऱ्यामध्ये पळू.
एक पायऱ्यामध्ये पळालो.
हा,
म्हणजे त्याच्यानुसार म्हणजे आपल्या मुंबईचा खूप मोठा नाव निघाला मागच्या वर्षी.
हो हो, 100%.
संघटनेची आता मीटिंग पण होईल काही दिवसात. काय वाटतं, अध्यक्ष जे मागच्या वर्षी जे होते, काही 2 वर्षापासून अध्यक्ष राहतात, तेच राहावा का, काय वाटतं तुला?
आता बघा तेच राहावा, कारण का चांगले आहेत एकदम, म्हणजे काय ते या नाही केला, एकदम चांगली कमिटी आहे नाही, एकदम चांगली मैदानं पार पारली, तेच राहावा अध्यक्ष म्हणजे.
बरोबर आहे.
हा,
पाऊस काल्यामध्ये ना म्हणजे आपल्या मुंबईचे जे आयोजक आहेत ना, त्यांचं म्हणजे थोडंसं असं, या करायला पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. बघा, मुंबईला आपली मैदानं नव्हती, पाऊस काल्यामध्ये 1-2 मैदानं रेटगड झाला, काही पाटगाव झाला, सरावसाठी पण मैदानं चालू होती. कारण बघा, आपण आपल्या बैलाला जास्तीत जास्त दिवस 2 या 1 महिनाच बसून ठेवू शकतो, त्याच्या पुढे नाही. शर्तीचा बैलांना म्हणजे थोडीशी सराव द्यावाच लागतं. काय वर्षी.
आता दादा मी आहे ना, मी एक पण बैल तिकडे वरती पाठवला नाही, मी घरीच ठेवली आणि मुंबईमध्ये मैदानं केली, त्याबद्दल चांगली गोष्ट आली. कारण का प्रत्येकाला टेम्पो भाडा परवडत नाही, कोणाला जाणं परवडत नाही, त्यामध्ये जर इकडे जर मैदान झाला तर एकदम म्हणजे चांगली गोष्ट झाली का मुंबईमध्ये सरावासाठी मैदानावर आली, शर्ती झाल्या, चांगली गोष्ट झाली. म्हणजे काय प्रत्येक माणसाला भाडा परवडत नाही, जाणं येणं परवडत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा,
आणि जसं आता तू खूप वर्षापासून करतोय ड्रायव्हिंग, तर असा मोठा गाडा मला मालक होण्याचं काही स्वप्न पण आहे का तुझं? काय बोलशील?
नाही दादा, मोठा गाडा मालक नाही, आपण जी ड्रायव्हरगिरी करतो तीच आपल्याला एकदम भाग्याची गोष्ट आहे.
म्हणजे ती सांभाळून आपला खेळ पण करावा.
हा, ती सांभाळून आपण खेळ करतो, दुसरा काही नाही. मोठा गाडा मालक आपण तसा काहीच नाही, फक्त माझं नाव केला बैलांनी, माझं नाव आपलं पहिल्यापासून आहे ड्रायव्हरगिरीमध्ये, पण सुंदरनी केला तर बाद झाला.
बरोबर. काहीच नाही ना? बरोबर.
आता काही यांच्यावर करतील तेवढी हौस करायची.
बरोबर. आणि चिंचवली गावाची खरी ओळख ना मला वाटतं तुझ्या वडिलांपासूनच झाली. आज मुंबईचे सुट्टी पंच मामा म्हणून त्यांची ओळख आहे बघा, हुशार मामा बोलतात त्यांना. पण त्यांच्यानंतर कुठेतरी तुमची पण ओळख तशीच होते.
हो, 100% आमच्या बाबांचं नाव होतं गाड्या सोडण्यामध्ये.
काय बोलाल?
पहिले ते मुरबीला मैदान होतं, तिथून बाबा गाड्या सोडतात आपलं. आणि माझं नाव पण जास्तीत जास्त म्हणजे मुंबईमध्ये झालं ना, घाटावरती पण झाला, एकदम म्हणजे भरपूर नाव झालं आपलं, बाद झालं.
बरोबर. बरोबर.
आता एवढं आपण नाव केलं, आता बाद झालं.
बरोबर आहे. मग आता काही कर्तव्य, यंदा कर्तव्याचा काय विचार केलाय की नाही काही?
हा, कर्तव्य विचार केलाय यंदा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय माहितीये का, बस आता आपण लय नाव केलं तेव्हा त्याच्यामध्ये काय नाव आपल्याला गमवायचं नाही आता.
<laughs> बरोबर आहे. आणि जसं आता या चिंचोली गावाचे शान तुमचं बनले, यांचं भविष्य कसं बघतं? मग चिंचोली गावाचं नाव पुढे नेतील का, काय वाटतं तुला?
मला तरी वाटतं दोन्ही वासरं अशी आहेत का 100% नाव करणार, तो तर करणार आहे.
करणार.
याच्यावरती असे मी का थांबवलं याला, जर दाती झाला तर वासरू लय पडणार, दुसरा झाला किंवा चौथा झाला तर वासरू लय पडणार.
पळणार. बरोबर आहे. आणि खरोखर खूप चांगली माहिती पण दिली. एक ड्रायव्हर असून ड्रायव्हरसाठी पण एक चांगलासा मुद्दा तुम्ही सांगितला. संघटनेचा एकदा काय म्हणजे आभार व्यक्त करशील ज्या वेळेला मागच्या वर्षी आपल्यासाठी नियम काढले ड्रायव्हरांसाठी हेल्मेट आणि त्यांचा इन्शुरन्स,
संघटनेने नियम एकदम एकदम ओके मध्ये काढले, म्हणजे एकदम चांगले काढले. कारण का त्याने इन्शुरन्स दिला, हेल्मेट दिले, पण काही ड्रायव्हर आहे तर पालन नाही केलं त्याचा.
म्हणजे त्यावेळी करावा काय बोलशील?
करायला पाहिजे, करायला पाहिजे, ते 100% करायला पाहिजे.
बरोबर.
बघा प्रत्येक गाडा मालक काय आपल्याला काही या करायला येणार नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तवरेन प्रत्येक गाडा मालक काय तवरेन तवरेन पुरतच करणार आहे, पण तो आपण पुरता या केला पाहिजे ना,
बरोबर आहे. कुठेतरी आपल्या याचा फ्युचरचा आपण पण विचार करायला पाहिजे, कारण आपण ज्या वेळेला मैदानाला जातो तर आपल्या पाठीमागं आपला परिवार सुद्धा असतो.
विचार करायला पाहिजे, परिवार पाहिजे. ही गोष्ट पहिली आहे का आपल्या पाठीमागे आपला कोणतरी पाहिजे मैदानामध्ये.
बरोबर आहे. आणि जसं म्हणजे त्यांचं आता विचार करून पण जावा पाहिजे ना. आता तू सांगतो काही ड्रायव्हर पालत ना नियम, तर त्यांनी हा विचार करायला पाहिजे की आपल्या पाठीमागं पण कोणी आहे तर त्यांचा काय होणार जर आपल्याला काही झालं तर.
100%. ही गोष्ट काय माहितीये का, काही ड्रायव्हर येतात खाली यायचं काम करतात, असा नसतो दादा. ड्रायव्हरगिरी मी लय वर्षा केली, मी लय बघितलं. कोणी पण गाडा मालक झाला काय करतो, गाडा मालक काय करणार, तो तुम्हाला दवाखान्यात देणार, तुम्हाला खर्च देणार, बाकीचा आपल्यालाच बघायला लागणार आहे ना आता.
बरोबर आहे.
तो आपण पण बघितला पाहिजे ना पुढचा.
बरोबर आहे. जसं आपण आता वरती मैदानं बघतो, जी 3 फेऱ्यांची मैदानं होतात तिथं ॲम्ब्युलन्स असतं, पण तिथं अनाउन्समेंट काय होतं, तुम्हाला फक्त दवाखान्यापर्यंत पोचवील, त्याच्या पुढचा खर्च तुमचा असं.
100% त्याचा पुढचा खर्च आपल्याला बघायला तो घरच्यांना बघायला लागतो.
बरोबर आहे.
काही गाडा मालक काही आपल्याला घरपर्यंत येणार नाही, ते दवाखान्याचा खर्च पण तुम्हाला भरणार, बाकीचा नंतरचा कार्य आपल्या घरच्यांनाच करायला लागतो ना दादा.
बरोबर आहे. करावं लागेल ना. बरोबर आहे.
ते काय एकदम म्हणजे बरोबर बोलतात का, आपला आपण विचार करा.
विचार करा. आणि जसं आता ड्रायव्हरसाठी चांगला मुद्दा मांडला, गाडा मालकासाठी जाता तर शेवटचा प्रश्न काय, म्हणजे काय उत्तर देशील की कसा खेळ करावा गाडा मालकाई?
हे बघा, जो गेल्या वर्षी खेळ झाला मुंबईमध्ये गाडा मालकांचा, तसाच खेळ व्हायला पाहिजे या वर्षी पण.
काय प्रत्येकाच्या दावणीला काय शुभेच्छा असतील तुझ्याकडून?
काय नाही, प्रत्येक जण चांगलाच बैल लागावा आणि चांगली बैला पालावा.
बरोबर.
मी हे बघा, यो नंदी आहे, मी कोणाबद्दल कधीच वाईट बघत नाही कुठल्या बैलाबद्दल, कारण का प्रत्येक गाडा मालक जो माणूस बैल हाणतो, पैसे देतो, तो पलासाठीच देतो.
बरोबर.
त्या माणसाला वाईट बघून काय होणार आहे?
म्हणजे सर्वांसाठी शुभेच्छा असतील तुझ्याकडून.
सगळ्यांसाठी, आपलं प्रत्येक माणसासाठी जे आपले विरोधक असतात त्यांच्यासाठी पण शुभेच्छा आहे आपल्यासाठी, आपण देतो.
बरोबर आहे.
काय माहितीये का, तो माणूस एवढे पैसे मोजून बैल आणतो आणि त्याला आपण काहीतरीच बोलायचा, तो योग्य नाही वाटत.
चालेल, असंच तुझी कारकिर्दी खूप मोठी झालेली आहे. आता तुम्ही सांगितले की आता पुढं नको, पण असाच थोडाफार तुझा योगदान ठेवीत जा बैलगाडा शर्यत क्षेत्रावर, कारण तुला बघून अजून भरपूर सारे ड्रायव्हर होणार आहेत या क्षेत्रामध्ये.
नाही, आता पुढे नकोच. नाही येत आपल्या जवळ जे पण आता नवीन ड्रायव्हर झालेत ना, तुम्हाला सांगतो म्हणजे काही येतात आपल्यासाठी, आपल्या जवळ येतात का दादा असं ना असं आपण सांगतो, पण त्यांना मी लय वेळ सांगितलं.
बरोबर आहे.
काही काही गोष्टी काय माहिती का दादा, जे सातारा गाडीवरती बसतात, सातारा गाडीवरती जेव्हा बसतात ना तेव्हा कासं डँगामध्ये कधीच घ्यायचं नाही.
मी 2 ते 3 ड्रायव्हरांना सांगितलं, कारण का आपण जेव्हा बैल फाकतो ना तेव्हा ढांगामध्ये आपण उभा राहतो, तो कासरा कधीही पायाला गुंतू शक्यता.
बरोबर आहे. म्हणजे काही नियम फॉलो करायला पाहिजे ड्रायव्हर आहे.
मी स्वतः सांगितलं त्यांना, मी काय कमाय जो माणूस ऐकन त्यालाच सांगतो मी. मी पण तुम्हाला स्पष्ट बोलतो,
बरोबर. अजून काही एक दोन गोष्टी सांग ना ड्रायव्हरांच्या हितासाठी तुझ्याकडून.
मी तुम्हाला स्पष्ट बोलतो, तुम्हाला सांगतो, मी खोटं बोलत नाही. मी जे ड्रायव्हर ऐकते ना त्यांनाच सांगतो, बाकी जेव्हा नाहीच नाही ऐकत मग त्यांना सांगून फायदा काय?
बरोबर आहे.
का भावा असं नाही करतात, डोक्याच्या खाली कासरं घ्यायचं, ढांगामध्ये कासरं घ्यायचं नाही. जरी आपण उठलो तरी कासरा आपल्या हाताने येऊन बाहेर राहतील.
बरोबर आहे.
आपण का ते उडी टाकायला गेलो ना कासऱ्यामध्ये तर पाय गुंतला, आपला पाय निघूच शक्यता नाही.
नाही निघू शकत.
मी दादा 2 ते 3 वेळा बघितल्यात घाटावर. मी आता तिथून म्हणजे वरती बैलच पळवायला जायत नाही, मी बैलच पळत नाही गटाला. तुम्ही इथं बघितलं करतात, मी गाडीच नाही पळवली,
बरोबर आहे. आता मागचं आपलं मैदान झालं तिथं मला वाटतं तू बसला पण नव्हता,
नाही बसतच नाही. कारण काय मी 2-3 वेळा माझ्या अंगावर गाड्या आल्या. मी जेव्हा खासदार केसरीचं मैदान केलं ना पठारवारीला, आपला सरपंच होता आणि पुण्याचा वडकीचा हरण्या होता, तिथं मी 2 ते 3 नंबर केला होता. पण माझ्या अंगावर 4 ते 5 गाड्या आल्या होत्या. मी तिथं मनात भीतीच राहिली, मी तिथून तिथं गटाला गाड्याच पळवत नाही.
म्हणजे ती मनात भीती राहिली. बरोबर.
हा
चालेल, आता आपण लवकरच आता मैदान येतोय उंबडवेला, मला वाटतं 31 तारखेला खूप मोठं मैदान पण होतंय. ते आपले जे सोमनाथ शेठ पाटील आहेत, ते दाबर बापसाई खूप यांच्याकडून मला वाटतं खूप मोठं त्यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त मग ती.
हो हो, मी ते आता नावच आता सोडणार, नाव बॅनर बनवले याचा एक वेळ सांगून नाव सोडणार आहे आता.
बरोबर आहे. चालेल, तुला तुझ्या दोन्ही वासरांच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा असतील माझ्याकडून.
Thank you, धन्यवाद. देख रे सोन्या.
बाय.